देवेंद्र फडणवीस भाजपचा या निवडणुकीतला मुख्य चेहरा जरी नरेंद्र मोदी असले तरीही maharashtra त भाजपची धुरा पूर्णपणे देवेंद्र फडणवीसांच्याच खांद्यावर आहे. केवळ भाजपच नाही तर महायुतीची जबाबदारी आणि त्यांचे सगळे उमेदवार निवडून आणण्याची रणनीती याच्या केंद्रस्थानी फडणवीसच आहे. त्यामुळे फडणवीसांच्या कारकिर्दीतही ही एक महत्त्वाची निवडणूक ठरू पाहत आहे. देवेंद्र फडणवीस दोन हजार चौदा पासून maharashtra भाजपचे सर्वेसर्वा आहेत. पक्षातल्या इतर नेत्यांचं महत्त्व कमी जास्त होत राहिलं, ते आत बाहेर होत राहिले, पण मध्यावर्ती भूमिका फडणवीसांचीच राहिली. त्यांच्या निर्णयांना दिल्लीचं समर्थन देखील मिळत राहिलं. पक्ष विस्ताराला इतर पक्षातले मोठे नेते भाजपात आले. एकनाथ शिंदेंचं बंड होऊन नवं सरकार स्थापन झालं. या सगळ्यात फडणवीसांची भूमिका अत्यंत महत्त्वाची होती. पण आता केंद्रामध्ये भाजपाला पुन्हा सत्ता आणायची असेल तर maharashtra चा हिस्सा मोठा असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. अठ्ठेचाळीस मधल्या जास्तीत जास्त जागा महायुतीच्या असणं अत्यंत आवश्यक आहे. सध्याच्या आव्हानात्मक राजकीय परिस्थितीत ती जबाबदारी मुख्यत्वाने देवेंद्र फडणवीसांच्या खांद्यावरती आहे. त्यामुळे राज्यातून मोदींसाठी जास्तीत जास्त किती खासदार निवडून आणले जातील यावर केंद्रातल्या सत्तेबरोबरच फडणवीसांच्या नजीकच्या भविष्यातली कारकीर्द देखील अवलंबून असणार आहे. तर मंडळी, मराठा आरक्षणाच्या अलीकडच्या आंदोलनात मनोज जरांगे असतील वा अन्य काही नेते असतील त्यांनी फडणवीसांना टीकेचं लक्ष्य केलेलं होतं. या निवडणुकीत भाजपाला हवं तसं यश मिळालं ते या टीकेला उत्तर ठरेल. पुन्हा एकदा maharashtra भाजपातलं त्यांचं मध्यवर्ती महत्त्व हे अधोरेखित होईल. उद्धव ठाकरेंचं सरकार गेल्यानंतर मुख्यमंत्री पदासाठी भाजपमधला एकमेव पर्याय असताना फडणवीसांना पाऊल मागे घ्यावं लागलं, उपमुख्यमंत्री व्हावं लागलं. पण या निवडणुकीत अपेक्षित यश मिळालं तर येऊ घातलेल्या vidhansabha निवडणुकीसाठी भाजपा सत्तेची सूत्र आपल्याकडे घेऊ शकते आणि तेव्हा फडणवीसच मुख्य असतील अशी चर्चाही निवडणुकीच्या अगोदरपासून सुरू झालेली आहे. त्यामुळे फडणवीसांच्या मुख्यमंत्री म्हणून परत येण्यावर या निवडणुकीचा प्रभाव निश्चितच असू शकेल. पण मात्र जर भाजपाला अपेक्षित यश मिळालं नाही तर त्यांची जबाबदारीही आहेच. महायुतीवरही त्याचा परिणाम होईल. एकनाथ शिंदे किंवा अजित पवार यांच्यासारखे महायुतीतले मुख्यमंत्री पदाचे प्रमुख दावेदार असतील वा पक्षांतर्गत विरोध यांचं महत्त्व देखील वाढेल. फडणवीसांकडे दिल्लीत जबाबदारी दिली जाईल अशी चर्चा बऱ्याच काळापासून maharashtra च्या राजकारणात रंगती आहे. त्यामुळे ही निवडणूक देवेंद्र फडणवीसांच्या कारकिर्दीसाठीही महत्त्वाची असणार असं देखील बोललं जातं.
तर पुढचे नेते आहेत नारायण राणे. नारायण राणेंनी त्यांच्या कारकिर्दीत अनेक निवडणुका लढवल्या, त्या संघर्षमय देखील झाल्या, जय पराजय झाले, पण ही निवडणूक त्यांच्या कारकिर्दीच्या निर्णायक टप्प्यावरची निवडणूक आहे. कोकणातल्या सिंधुदुर्गातून ते लोकसभा निवडणूक पहिल्यांदा लढवतात. त्यांचे पुत्र निते निलेश राणे इथून निवडूनही आले आणि नंतर पराभूतही झाले. पण विधानसभेला वैभव नाईक यांच्याकडून पराभूत झाल्यानंतर नारायण राणे परत कोकणातून निवडणुकीला उभे राहिलेले नव्हते. यावेळेसही चर्चा अशी होती की ते पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी फारसे उत्सुक नव्हते. पण भाजपनं आपली सगळी ताकद निवडणुकीत झोकायची ठरवली आणि त्यासाठी राणे हे मोठं नाव त्यांच्याकडे होतंच. एकेकाळी कोकणावर सगळीकडे प्रभाव असलेले नारायण राणे हे भाजपकडे होते. त्यांच्यानंतर पिढीतले अनेक नेते आता सगळ्या पक्षातून तयार झालेले आहेत. त्यामुळे कोकणावरचं स्वतःचं वर्चस्व सिद्ध करण्याची राणेंची ही महत्त्वाची निवडणूक असणार आहे. त्यातल्या यश अपयशावरून त्यांच्या प्रदीर्घ राजकीय कारकिर्दीतल्या भविष्यातल्या गोष्टी देखील ठरणार आहेत. ते पुन्हा केंद्रीय मंत्रिमंडळात असतील का? भाजपच्या राजकारणात ते कुठे असतील? तळ कोकणात ताकद कुणाची आहे? असे अनेक प्रश्न या निवडणुकीच्या निकालातून समोर येणार आहेत, त्याची उत्तरं मिळणार आहेत. तर पुढचे आहेत उदयनराजे भोसले. साताऱ्याचे छत्रपती उदयनराजे भोसले यांच्यासाठी यंदाची इथली लोकसभा निवडणूक त्यांच्या कारकिर्दीतली निर्णायक निवडणूक ठरणारी आहे. उदयनराजेंनी मोठ्या प्रयासानं भाजपचं तिकीट खेचून आणलं, त्यासाठी त्यांना बरीच वाट पाहावी लागलेली आहे. पोटनिवड पोटनिवडणुकीतल्या पराभवानंतर उदयनराजेंना साताऱ्यामध्ये किती जनाधार आहे असा प्रश्न विचारला गेला होता. त्याचं उत्तर या निवडणुकीतून निश्चितच मिळू शकेल. खासदार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांची कारकीर्द मोठी झालेली आहे. अगोदर पूर्वी ते भाजपच्या जवळही गेलेले होते, पण आता या निवडणुकीत यश मिळालं तर त्यांचा पराभव अपवाद होता असं म्हणता येईल, पण अपयश आलं तर त्यांची राजकीय कारकीर्द कशी असेल हा प्रश्न इथून निर्माण होतो. पण जिद्दीनं तिकीट मिळवून उदयनराजेंनी साताऱ्यात आपलं राजकीय वजन हे पणाला लावलेलं आहे. तर पुढचे आहेत पंकजा मुंडे. परळीतल्या पराभवानंतर पंकजा मुंडे भाजपच्या मुख्य प्रवाहाच्या राजकारणातून बाहेर आल्या होत्या. त्या अगोदर मंत्रिमंडळात असताना त्यांची घुसमट होतच होती, पण पराभवानंतर पंकजा यांनी मोठा काळ वाट पाहत ही पूर्ण काळ पूर्ण केला. विधान परिषद, राज्यसभा अशा अनेक निवडणुका येऊन गेल्या, पण त्यांना संधी मिळाली नव्हती. आता त्यांना त्यांच्या बहिणीच्या जागी तिकीट देण्यात आलं, तेही बीड मतदारसंघातून, जिथून कधी त्यांचे वडील गोपीनाथ मुंडे खासदार होते. त्यामुळे पंकजा मुंडे यांच्यासाठी हे होम पिच आहे, पण तरीही ही निवडणूक त्यांच्यासाठी आव्हान बनलेली आहे आणि त्यांच्या कारकिर्दीसाठी अत्यंत निर्णायक ठरू शकते. या निवडणुकीतलं यश पंकजा यांना पुन्हा मुख्य प्रवाहात घेऊन येईल. महाराष्ट्रातलं ओबीसी राजकारण आज ज्या टप्प्यामध्ये आहे त्यासाठी ते अत्यंत महत्त्वाचं आहे. खासदार होऊन दिल्लीची जबाबदारी त्यांना मिळवायची असेल तर पुन्हा नव्याने काहीतरी सिद्ध करून दाखवावं लागणार आहे. पण जर अपयश पदरी पडलं तर पुन्हा संघर्ष करावा लागणार. पुढची संधी कधी आणि कशी असेल हे सध्याच्या राजकीय स्थितीवरनं सांगता येणं शक्य नाही आहे. ही निवडणूक त्यांच्यासाठी कौटुंबिक पातळीवर देखील अत्यंत महत्त्वाची असणार आहे, कारण स्वतःच्या बहिणीच्या जागेवर त्यांना हे तिकीट मिळालेलं आहे. आणि दुसरं म्हणजे एकेकाळी राजकीय विरोधक बनलेले त्यांचे बंधू धनंजय मुंडे त्यांच्या प्रचाराचे प्रमुख आहेत. त्यामुळे या निवडणुकीतलं यशापयश मुंडे कुटुंबियांच्या बीडमधल्या राजकीय भवितव्यावरती देखील अवलंबून असणार आहे आणि त्याचा परिणामही जाणवणार आहे. एकंदरीतच काय तर दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक देशाचं भविष्यातलं सरकार ठरवणार आहे, पण महाराष्ट्रात मात्र काही राजकीय कारकिर्दींवर दीर्घकालीन परिणाम करणारी ही निवडणूक निश्चितपणे ठरणार आहे.